घ्यायची होती तर त्यांना घेतली. आणि हे येल्लो जे आहे ते एक 4-5 दिवसांनी ह्यांना घेऊन येईल आणि घेऊन जाईल. मस्त असतात साड्या. मी एक इथूनच घेतली होती, एक 900 रुपयाची घेतली होती, पण इतकी भारी साडी अशी वाटायची, म्हणजे प्रत्येकजण विचारायचं बाबा की कुठून घेतली आणि कितीची घेतली. 900 रुपयाची साडी होती, पण असं वाटायचं 2-2.5 हजाराची असं. आणि छान होती पार्टीवेअर साड्या, असं छान वाटतात मस्त असं लग्न कारव्याला ह्याला घालायला. आता असं म्हणजे हळदीला वगैरे साखरपुडा हे असेल तर, आणि लग्नाच्या वेळी असं काठपदर असेल तर छान वाटते. तर एक अशी पार्टीवेअर घ्यावा म्हणते या, तर बघूया घेऊया. सोना ते बिल करायला गेले ते इथं. तर चला जाऊया घरी, आता उशीर झालाय. शुभ्रा घरी या. काय झालं?
ती नवीन पॅटर्न आहे ती.
हां, छान वाटते पण साडी मस्त नवीन नवीन पॅटर्न आणल्या ते, हे छान आहे.
आहे का नाही? नवीन. हा, हे तरी.
चला करा की बिल लवकर. नेली का साडी?
हा.
चला.
<laughs> चला, तोंड बांधलं, ऊन लय लागतं आणि वारं लागतं.
नमस्कार.
उन्हाचं नाही का, आता ऊन उतरले पण वारं लय लागतं.
4:30 वाजले तर इथं आणि निघाले आम्ही आता कुठं बारामती.
बारामतीत जायचं आता.
तर चाललंय आमच्या सोनाने चालवलंय आम्हाला शॉपिंगला. काय घ्यायचंय ते घ्या म्हणला. आणि दारात फोर व्हीलर उभा आहे, पण नाही म्हणला टू व्हीलरवरती जाऊ आपण, जरा व्हायच वेगळा आनंद घेऊ, हे का नाही.
लय गर्दी असते.
<laughs> तर चाललंय तिघं. शुभ्रा झोपली आहे.
हम्म.
काय नाही, जायचं आपलं अर्ध्या तासाचा रस्ता, तास दीड तासात रिटर्न चाललंय.
हम्म.
तर चला तिकडे गप्पा चालल्यात इथं, आजी ही सगळी बसल्यात इथं. चला.
शुभ्रा झोपली तोपर्यंत.
आपलं होंडाव जाऊ आपलं.
हम्म.
बसा. चंदू काकाच्यात आलं हे का नाही.
<laughs>
आणि हे नवीन केलं वहिनींना, घालूनच दाखवा की कसं दिसतंय बघूया. ओवलं छान असं.
छानच वाटतं सोनं म्हणल्यावर कसं छानच वाटतं ना, कसलं करा.
हो गए, हो गए.
असं ओवलंय त्यांना, पहिलं लग्नातलं ओवलेलं लय आवडलेलं,
हा, तसं चवलं परत मग.
कितना एक साल का?
तसंच ओवलं ते.
हम्म.
एक साल का.
लय लूज ठेवले का?
ढिल्ल मनी सरकायला नको का? लूजच बरे, मनी मग चिमत्यात असं.
असू द्या. तर चला झाली शॉपिंग आपली. हीच करायची होती शॉपिंग आहे का नाही.
<laughs>
म्हणजे पहिले होतं त्यांचं, त्याची साखळ्या वगैरे हे झाल्या होत्या,
सगळं तुटलं होतं, मनी चेंबले होते, ते सगळं बदलून घेतलं.
भरीव मणी घेतले.
हम्म.
काय ते की कॉफी घेतली.
क्या?
छान छान आहे ना, मस्त आहे खरंच.
ये धागा दिखाने लेके जाओ आपके इसके पापा को.
<laughs> कॉफी छान आहे, मस्त आहे.
हम्म.
ये नहीं मजबूत ये सादा धागा ये जो धागा रहता है ना, ये जो जाड़ा धागा है और पैराशूट धागा है, इसको
चंदू काका सराफ. फेमस आहे बारामतीतलं.
बारामतीत नाही, सगळे अख्ख्या महाराष्ट्रात फेमस आहे बारामतीतलं सोनं.
कुछ नहीं, इसको अभी आपको है ना 2 साल 2 साल बिल्कुल कुछ नहीं होगा, इतना मजबूत किया है।
विश्वासाचं.
ये नायलॉन का धागा है।
प्युअर.
प्युअर हा.
हम्म.
जिस टाइम आप वो नया माळा लेते ना नया।
चला तर घेतलं, ऊन पण घेतलं मस्त मध्ये. फार तळात खालच्या ह्याच्यात यावं लागतं वगून वगैरे घ्यायचं म्हणल्यानंतर.
का?
<laughs> दिसतंय का?
हा.
हे अमेरिकन डायमंड आहे ना हे सगळं? कुठलं आवडतंय वहिनी? हे आवडतंय.
<laughs> हा.
छान आहे पार्टी वेअर. मस्त आहे डिझाईन हो का कशी. शॉपिंग केली आहे पण दाखवायची नाही लय, आहे का नाही? <laughs> एवढंच हे फक्त वहिनींचं हे झालं होतं. आणि शुभ्राला पण कानातलं वगैरे घेतलं या. मस्त हे कानातली पण त्यातच येतात वहिनी, हो का?
हम्म.
मस्त आहे डिझाईन.
बाकी छोटी छोटी साड्यांवरती, ड्रेसवरती मॅच.
एवढं सोनं महाग आहे तरी किती गर्दी आहे का नाही वहिनी?
हा.
<laughs> सोनं घ्यायची काय हवस हे होत नाही. काय काय घेऊ वाटतंय?
<laughs> सगळंच घेऊ वाटतंय. <laughs>
<laughs> मस्त वाटतंय. चला तर.
पैंजण कसले मोठं किती तर.
पैंजण का?
ती चावीचं पैंजण आईला नक्की आवडेल मोठं.
पैंजण घ्यायचंय. नको, आईने आताच नेलंय.
चावीची त्यांना हौस. हो.
चला चला, 6 वाजले आहे का नाही?
6 वाजले आता घरी.
घरी आता आहे. म्हणजे बारामतीत MIDC मध्ये पण चंदू काकाचं दुकान आहे इकडं असं.
ती बबल पेपर आणि ती कुठे भेटत?
पॅकिंगचं घ्यायचंय. हा,
उद्या पॅकिंग करायची, कुरिअर देऊन टाकायची, जे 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 ऑर्डर टाकली त्यांच्या सगळ्यांनी, त्याच्यामुळे बबल पेपर.
वहिनी खुश झाल्या आहे का नाही? दुसरं काय घेतलंय दाखवा की.
<laughs> हा नको.
दुसरं नको बाई. बरं जाऊ द्या, नको म्हणतात वहिनी, असू द्या.
<laughs>
म्हणलं येल्लो कलर कसं वाटते?
ती घेताय.
छान वाटतं येल्लो पण आहे ना.
घेत वाटतं आता आवडलं मला, सेम टू सेम.
<laughs> घेईन, थांबा, घेते घेते.
<laughs> घेताय का? तुमच्याकडे येलो कलरची ताई खरंच साडी नाही एक पण.
येल्लो साडी नाही माझ्याकडं, फिक्स ठरली माझी. इथे 4 दिवसांनी घेऊन जाते. आणि तुम्ही पण सांगा कशी दिसते.
नाही, तसं नाही, आता घेत.
नाही येल्लो कलर मी फक्त काय म्हणतात लग्नातली ती हळदीची जी असते ना तेवढाच कलर वापरलाय.
हम्म.
परत मी येल्लो घातलेलाच नाही, तर घ्यावा मला वाटते. कशी वाटते सांगा पॅटर्न.
आता घेतली तर म्हणलं घ्यायची, नाही तर परत काय खरं तुमचं.
नाही घेते घेते, नक्की घेते.
हम्म? कारण की ह्यांना होईल येलो आणि मला होईल जांभळा, लेव्हेंडर कलर छान पडतो.
चालते.
साडीच्या दुकानात आलो या. वहिनींना साडी घ्यायची आमच्या. त्यांचं बऱ्याच दिवसापासून चाललंय पार्टीवेअर साडी घ्यायची, पार्टीवेअर साडी घ्यायची आहे. आणि तुमच्याकडं जी कलर आहे तीच घ्यायचं आहे.
हम्म.
त्यांना असं वाईन लेव्हेंडर कलरमध्ये साडी घ्यायची आहे. त्यांचं वेअर करायचं चाललंय, बघूया आपण कशी दिसते ती. आणि बऱ्याचशा बऱ्याचशा साड्या आमच्या हिथल्याच आहेत सगळ्या.
हम्म.
तुम्हाला तोच कलर आवडतोय का वहिनी?
हा.
घ्या,
पार्टी वेअर साडी म्हणली की वाईन कलर शिवाय दिसायला नाही छान
छान वाटतं.
पॅटर्न छान दिसतोय हा.
दुसऱ्या. हा.
फॅन्सी मध्ये आला ना.
भरपूर स्टॉक भरलाय आता तुम्ही.
ओढणी घ्या ना त्यांची.
घरात.
कशी वाटते हे सांगा. छान वाटते अहो कलर, मस्त वाटतोय.
हम्म.
हो का? छान वाटते. टाका फिक्स करून.
मी एक दोन दिवसापूर्वी येऊन बघून गेलते. म्हणलं आता अश्विन ताई आल्यावर परत जाऊन घेऊन यावं.
<laughs> मस्त वाटते हो का?
<laughs> हा.
छान वाटते, मस्त वाटते.
हम्म.
ते द्या मग.
रेड पण आहे, पण रेड नको. छान वाटतोय हाच वाईन.
नाही, रेड कलर लय झालाय माझ्याकडं.
मस्त वाटते का सोना?
<laughs>
टाका घेऊन. नवीन पॅटर्न पण आहे आणि छान पण दिसतोय.
हम्म.
आणि ह्यांच्या भावाचं लग्न पण आहे, मावस भावाचं.
हम्म.
तुम्हाला होईल पार्टी वेअर अशी हळदीला वगैरे घालायला. हं?
बॉक्सेस ना त्यातल्या पण नाही साड्या भारी.
घ्या. कशी वाटते सांगा कमेंट करून.
ही पण छान ही पण छान लागते ह्यात सोनं नाही बा मग.
हम्म.
झाली वहिनींची आज शॉपिंग, वहिनी खुश झाले आज आहे ना.
हम्म. <laughs> लय शॉपिंग केली आज.
हां, सध्या तर इथेच व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ कसा वाटला सांगा. आणि आम्ही आलोय महालक्ष्मी टेक्स्टाईल. बऱ्याच साड्या इथून नेलेल्या आहेत आणि बरेच व्हिडिओ पण आहेत इथलं. इथल्या साड्या आवडतात आणि छान पण असतात. काय झालं?
काय नाही, तुमचं होऊ द्या मग आपण माझ्या पण चॅनल आहे काढू म्हणलं.
हां, काढा काढा काढा. कशी वाटते वहिनींची साडी सांगा. आणि बाय सगळ्यांना.